मी प्रवीण रघुनाथ ढवळे. नमस्कार, मी प्रवीण रघुनाथ ढवळे, दिव्यांग हक्क सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष. आज मी आझाद मैदानावरती दिव्यांगांच्या विविध मागण्यासंदर्भात उपोषणाला बसलो आहे, परंतु अद्याप एकाही अधिकाऱ्यांनी मला भेट दिली नाही किंवा माझ्याशी चर्चा केली नाही. मी स्वतः
तुम्ही स्वतः दिव्यांग आहे का?
मी स्वतः दिव्यांग असून.
किती पर्सेंट आहे?
70%.
70% आहे. कशामध्ये अपंग आहे तुम्ही?
पायामध्ये.
पायामध्ये. तुम्हाला चालता येतं आहे का?
नाही चालता येत.
हां, मग तुमच्या तुमच्या आंदोलनाची कोणी दखल घेतली का दिवसभरात आज?
कोणीच नाही घेतली, कोणतेच अधिकारी नाही.
मग तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी फक्त दिव्यांग बांधवांच्या विविध संदर्भात, विविध मागण्या संदर्भात. दिव्यांग बांधवांना संजय गांधी निराधारची पेन्शन 1500 वरून 6000 रुपये करण्यात यावी आणि दिव्यांग बांधवांना विनाआट घरकुल देण्यात यावे. हे बॅनर वाचून पहा आपण, हे बॅनरवरती काय. तर माझी एवढी सरकारकडे विनंती आहे की सरकारने लवकरात लवकर दिव्यांग बांधवांच्या प्रश्नावर काढावा, तसेच दिव्यांग बांधवांच्या प्रश्नाकडे तातडीने लक्ष द्यावे, हीच माझी नम्र विनंती.
लक्ष
धन्यवाद.